उल्हासनगरमधील बेकायदा बांधकाम याबद्दल आता मला वाटतं की पूर्ण मुंबईभर म्हणा किंवा पूर्ण महाराष्ट्रभर याबद्दल आता एक प्रचिती झालेली आहे की सगळ्यात जास्त बेकायदा बांधकाम हे उल्हासनगर शहरामध्येच होतात, ज्यामध्ये अनेक भूखंड हे भूमाफियाच्या माध्यमातून गिळंकृत केले जातात, ज्यामध्ये शाळेची जागा असो, बगीचा असो, सरकारी शौचालय असो किंवा अन्य कुठला भूखंड असेल तर ते हडप करण्यासाठी उल्हासनगरमधील जे भूमाफिया कुठेही थोडंसे देखील घाबरत नाहीत. याला कारणीभूत आहेत उल्हासनगर शहरातील आयुक्त विकास ढाकणे म्हणा, नोडल अधिकारी गणेश शिंपी म्हणा किंवा अतिरिक्त आयुक्त किशोर गवस म्हणा, आणि जे चारही प्रभागातील प्रभाग अधिकारी हे देखील त्याबद्दल गाफील आहेत का, असाच काहीसा प्रश्न आहे. अशीच एक मोठी घटना घडलेली आहे की ज्यामध्ये उल्हासनगरातील सामाजिक कार्यकर्ता रणजित गायकवाड यांनी तक्रार करून देखील अनेक दिवस झाले त्या भूखंड जो हडप केला जातो त्याच्यावरती कारवाई करण्यात येत नसताना आता त्या रणजित गायकवाड यांनी महानगरपालिकेमध्ये स्वतःला विष प्राशन करण्यासाठी आणि आत्मदाह करण्यासाठी त्यांनी अर्ज केला होता. त्याच्यानंतर पोलीस विभागाने त्याची समजूत काढली आणि त्याच्यानंतर पोलिसांच्या सोबत तो अतिरिक्त आयुक्त यांच्याकडे गेला आणि अतिरिक्त आयुक्त किशोर गवस यांनी सांगितले की येणाऱ्या काळामध्ये त्याच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. परंतु अशा प्रकारे हे का घडत आहे? एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याने अशाच प्रकारे विष प्राशन करावा किंवा आत्मदाह करावा, त्याच्यानंतरच महानगरपालिकेचे अधिकारी यावर कारवाई करणार आहेत का? कारण असाच काहीसा प्रकार गेल्या 6 महिन्याआधी देखील याच उल्हासनगर शहराच्या महानगरपालिकेमध्ये कार्यालयामध्ये एका सामाजिक कार्यकर्त्याने फिनाईल पिऊन असा प्रकार घडवला होता की ते देखील बेकायदा बांधकामाच्या विरोधातच होता. आता असे अजून किती सामाजिक कार्यकर्त्याने असेच बेकायदा बांधकामाच्या विरोधामध्ये विष प्राशन करावं किंवा आत्मदहन करावं, त्याच्यानंतर उल्हासनगर महानगरपालिकेचे हे जे अधिकारी आहेत, मग तो नोडल अधिकारी असो किंवा अतिरिक्त आयुक्त असो किंवा आयुक्त असो, हे सामाजिक कार्यकर्त्यांचा जीव घेणार आहेत का की बेकायदा बांधकाम तोडणार किंवा जे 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 कोणी भूखंड हडप करत असेल त्यांच्यावर कारवाई करणार नाहीत का? असाच प्रश्न आता उल्हासनगर शहरातील प्रत्येक नागरिकाला पडलेला आहे. कारण की बेकायदा बांधकाम आणि गिळंकृत केले जाणारे हे भूखंड आहेत, याच्यावरती कुठलीही कारवाई होत नसल्यामुळे शहरातील नागरिक अत्यंत त्रस्त आहेत.
निष्कर्ष असा निघाला, मी एक भूखंड आहे आमच्या इथं वीर तानाजी नगर सेक्शन 40 शासकीय वसतिगृहाच्या पाठीमागे. तो भूखंड मी लहानपणापासून बघतो, कारण माझा जन्मच तिथला आहे. तो भूखंड रिकामा असून मी तिथे सातत्याने दिव्यांग थेरपी सेंटर याची मागणी करत आहे व बुद्धविहार याची मागणी करत आहे. पण काही कालांतराने मला असं दिसण्यात आलं की तिथं बांधकाम होत आहे. मग त्याचं मी पत्रव्यवहार करून महानगरपालिकेला कळवलं, तर महानगरपालिकेने हेरिंग लावली. हेरिंग लावल्याच्या नंतर त्यांनी त्याचे कागदपत्र सादर केले. हेरिंगमध्ये मी माझे कागदपत्र सादर करण्यासाठी मी वेळ घेतला व त्याच्यामध्ये मी नमूद केले होते की पुढील बांधकाम थांबवा, तर ते थांबवण्यात आले नसून मी जेव्हा पत्र व्यवहार केला होता तेव्हा 2 का 3 गाळे होते, आता त्याचे 10च्या पलीकडे आकडा गेलेला आहे.
टी गेटरचं काम चालू आहे. तर मी महानगरपालिकेशी पत्रव्यवहार पुन्हा केला व विचारलं की तुम्ही लोकांनी त्याची परवानगी दिली का? टी गेटरची आम्ही परवानगी देत नसून आम्ही RCC परवानगी देतो. तर मला मला लेखी द्या. मला तुम्ही आताच पत्र दिले, तुम्हाला थोडं थांबावं लागेल, प्रोसिजर आहे.
सर, ती जागा शासकीय आहे की कोणाची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे?
माझ्या माहितीनुसार ती जागा शासकीय आहे. मी माझे प्रयत्न चालू केलेत व पेपर मी सादर करणार आहे. मी त्यांना जो वेळ मागितला आहे आणि माझी ही मागणी आहे की सदर ते बांधकाम तोडण्यात यावं व सदर भूमाफिया अंतर्गत कारवाई करण्यात यावं. आता मला असं आश्वासन सन्माननीय गवत साहेब यांनी दिलेलं आहे, अतिरिक्त आयुक्त आहेत ते. सदर मी आत्मदहनाचा ज्यावेळेस इशारा दिला त्यावेळेस पोलिसांनी मला ताब्यात घेतले व त्यांच्या सन्वये मी त्यांना बोललो की मला माझा असंच आंदोलन, माझं आंदोलन हे नाही करायचं, मला चर्चा करायची आहे, चर्चेतून मार्ग काढा. पोलिसांनी समजवलं, सगळ्या गोष्टी हे केल्या, समजून सांगितल्या व माझी गवत साहेबांची पोलिसांच्या समोर मीटिंग झाली व चर्चा झाली व गवत साहेबांनी DCP साहेबांना पत्रक लिहून पुढील कारवाईचे आदेश देण्यात आले. त्याची मला रिसिव्ह कॉपी संध्याकाळी भेटणार.
पुढील कारवाईमध्ये जर तुमचं समाधान नाही झालं तर काय कराल, काय
ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन करण्यात येईल. मी शांत बसणार नाही जोपर्यंत माझं समाधान होत नाही. हे आंदोलन राहणार.